अरे बाबा, त्या Nishikant Dubeyंना एवढंच मला सांगायचं आहे की असं बोलून चालत नसतं. अशा पद्धतीने तुम्ही दिल्लीत बसून जर बोलत असाल आणि खरा तुमच्यात जर दम असेल तर एकदा महाराष्ट्रात येऊन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा. आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही. आम्ही म्हणत आहोत जो महाराष्ट्रात जन्मला, जो महा-, मराठीचा मान सन्मान ठेवतो तो मराठी माणूस. आम्ही न गुजरातींच्या विरोधात आहे, ना आम्ही, अ, मारवाड्यांच्या विरोधात आहे. आम्ही सर्वजण सगळ्यांबरोबर आहोत. फक्त महाराष्ट्रात जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे. पण या सरकारमध्ये चाललंय तरी काय मला कळत नाही. खरं तर काही दिवसांपूर्वी, काल का परवाच, एक राज्यमंत्री देशाचे जाधव, जे बुलढाण्यातून शिंदे गटातून खासदार झालेले आहेत, काय बोलले ते की त्यांनी सांगितलं की कधी काळी गुजरात ही मुंबईची राजधानी होती. मग मला तर काय घोळ कळलाच नाही. मग तुम्ही कुठेतरी असं म्हणत आहात का की येत्या काळामध्ये आम्हाला मुंबईला हे गुजरातला द्यायचंय, जे अनेक भाजपच्या गुजरातच्या भाजपच्या नेत्यांचं स्वप्न आहे की मुंबई वेगळी झाली पाहिजे, नाही तर गुजरातला जुडली गेली पाहिजे. गुजरातला जुडली जात नसेल तर तिला वेगळं करून टाका आणि महाराष्ट्राचं आणि मुंबईचं जे काही संबंध आहेत ते मिटून टाका. हे कुठेतरी ते खासदार जाधव जे शिंदे गटाचे आहेत आणि रा-, देशाचे राज्यमंत्री आहेत असं त्यांनी वक्तव्य केलं.